महिलांना कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण देण्यासाठी कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार सहा पासून लागू झाला पण या कायद्याचा गैरवापर होत असल्याची प्रकरण येऊ लागली पण आता सुप्रीम कोर्टानं या कायद्याचा गैरवापर रोखण्यासाठी एक महत्वपूर्ण पाऊल उचललंय काय आहे हा बदल कसा होणार कायदा यात महाराष्ट्र कनेक्शन काय आणि कसा होतो या कायद्याचा गैरवापर आकडेवारी काय सांगते हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आता कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारीनंतर दोन महिने अटक करता येणार नाही त्यामुळं होईल काय तर या दोन महिन्यांच्या कुलिंग पिरियड मध्ये वैवाहिक वादात गुंतलेल्या कुटुंबांना तात्काळ पोलीस कारवाईची भीती न बाळगता तोडगा काढण्यासाठी समेट करण्यासाठी थोडा वेळ मिळेल असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलंय भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठानं हे आदेश दिलेत असा निर्णय कोर्टानं दिला तो एका केस मुळ झालं काय तर या प्रकरणात शिवांगी बन्सल आणि त्यांचे पती साहेब बन्सल यांच्यात दीर्घकाळापासून वाद सुरू होता या जोडप्याचं दोन हजार पंधरामध्ये लग्न झालं आणि दोन हजार सोळामध्ये त्यांना एक मुलगी झाली पण वाढत्या वैवाहिक समस्यांमुळं दोन हजार अठरामध्ये ते वेगळे झाले ते दोघे वेगळे झाल्यापासून त्यांनी दिल्ली आणि युपी इथल्या न्यायालयांमध्ये वीसपेक्षा जास्त वेगवेगळे खटले दाखल केले शिवांगी ही युपी कॅडरची आय पी एस असून तिनं पती आणि सासरच्या लोकांविरोधात चारशे अठ्ठ्याण्णव अ कौटुंबिक छळ तीनशे सात गंभीर गुन्हे दाखल केले यामुळे पती एकशे नऊ दिवस आणि सासरे एकशे तीन दिवस तुरुंगात होते पण यावर टिप्पणी करत कोर्ट म्हणाल की अशा वर्तनामुळं आपल्या जुन्या विवाह संस्थेचा पारंपरिक गंध हा नाईसा होऊ शकतो त्यानंतर न्यायालयासमोर महत्वाचा प्रश्न होता तो कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत होणाऱ्या अटकेचा गैरवापर रोखण्यासाठी काय केलं जाऊ शकतं अटक पुढे ढकलली पाहिजे का की चालू कायदेशीर वाद परस्पर कराराने सोडवता येतील का यानंतर या खटल्याचा आणि संबंधित मुद्द्याचा सविस्तर आढावा घेतल्यानंतर सुप्रीम कोर्टानं सर्वोच्च न्यायालयानं अलाहाबाद हायकोर्टानं जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचं समर्थन केलं ज्यामध्ये चुकीच्या अटक कमी करण्यासाठी आणि वैवाहिक प्रकरणांमध्ये निष्पक्ष तपासाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रक्रियात्मक सुरक्षा उपायांचा समावेश होता आणि यानंतर कोर्टानं काही निर्देशांना मान्यता दिली कलम चारशे अ अंतर्गत एफ आय आर किंवा तक्रार दाखल झाल्यापासून दोन महिने पूर्ण होण्यापूर्वी कोणतीही अटक किंवा पोलीस कारवाई केली जाणार नाही या दोन महिन्यांच्या कुलिंग पीरियड मध्ये हे प्रकरण कुटुंब कल्याण समितीकडे पाठवावं लागेल देशातील प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा कायदेशीर सेवा प्राधिकरणाअंतर्गत किमान एक अशी समिती स्थापन करावी लागेल या समित्यांमध्ये तरुण वकील मिडिएटर्स असतील निवृत्त न्यायाधीश अनुभवी सामाजिक कार्यकर्ते किंवा कायदेशीर तज्ञांचा समावेश असेल कुटुंब न्यायालयातील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश किंवा मुख्य न्यायाधीश यांच्याकडून वेळोवेळी पुनरावलोकन जाईल जे त्या जिल्ह्याचे कायदेशीर सेवा प्राधिकरणात अध्यक्ष असतील किंवा सह अध्यक्ष असतील आणि महत्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं असंही निकाल दिला सांगितलं की या कुटुंब कल्याण समितीच्या सदस्यांना साक्षीदार म्हणून बोलवता येणार नाही त्यांच्याकडून फक्त मार्गदर्शन घेतलं जाईल पुढे न्यायालयानं असेही निर्देश दिले की कोणत्याही पोलीस कारवाईपूर्वी कलम चारशे अ अंतर्गत सर्व तक्रारी या कुटुंब कल्याण समितीकडे पाठवल्या पाहिजेत यानंतर या समित्या दोनही पक्षांशी आणि कुटुंबातील चार ज्येष्ठ सदस्यांशी ज्यामध्ये प्रत्येक बाजूचे प्रत्येक कुटुंबातले दोन लोक असतील हे सगळे चर्चा करतील आणि दोन महिन्यात अहवाल सादर करतील खंडपीठानं स्पष्ट केलं की मॅजिस्ट्रेट हा अहवाल प्राप्त होईपर्यंत सक्तीची कार्यवाही पुढे ढकलू शकतात त्यात पुढे असे निर्देश देण्यात आले की तपास अधिकाऱ्यांना वैवाहिक वाद सोडवण्यासाठी प्रशिक्षित केलं पाहिजे आणि त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणानं आणि पारदर्शकतेनं काम केलं पाहिजे जर दोनही कुटुंबांमध्ये सहमती झाली तर जिल्हा न्यायाधीश खटला निकाली काढू शकतात आणि लीगल सर्व्हिस अथॉरिटी महिला आरोग्य केंद्रांना आवश्यक तांत्रिक आणि लॉजिस्टिक सहाय्य प्रदान करू शकतं खरतर तर खऱ्या क्रूरतेला बळी पडलेल्या महिलांच्या हक्कांचं आणि गुन्हेगारी प्रकरणांमध्ये चुकीच्या पद्धतीनं ओढवलेल्या निष्पाप पुरुषांचं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हक्कांचं संतुलन साधणारा हा एक अभूतपूर्व निर्णय आहे अलाहाबाद हायकोर्टानं घालून दिलेल्या मार्गदर्शक मान्यता देऊन सुप्रीम कोर्टानं कौटुंबिक वादांमध्ये संघर्षावर समेट घडवून आणण्याच्या दिशेनं एक प्रगतीशील पाऊल उचललंय आणि तसंच आरोपींशी मनमानी अटक आणि प्रक्रियेचा गैरवापर करण्यापासून संविधानिक अधिकारांचं रक्षण केलंय कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ आय पी सी वरील अलाहाबाद हायकोर्टाच्या मार्गदर्शक तत्वांना सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवण्याच्या निर्णयामागे सर्वात महत्वाचं कारण म्हणजे या तरतुदींच्या गैरवापराबद्दल वाढती चिंता खर तर विवाहित महिलांना कौटुंबिक छळ क्रूरता विशेषतः हुंड्याशी संबंधित छळापासून संरक्षण देण्यासाठी लागू करण्यात आलेलं कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ हे गेल्या काही वर्षात वैवाहिक भांडणांच्या वेळी सूड उगवण्याचं साधन म्हणून या कायद्याचा वारंवार गैरवापर केला जात असल्याची ख्याती या कायद्यानं मिळवली आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो म्हणजेच एन सी आर बी त्यांच्या आकडेवारीनुसार दोन हजार बावीस मध्येच कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ आयपीसी अंतर्गत सव्वा लाखांपेक्षा अधिक गुन्हे दाखल झाले पण आकडेवारीचा खोल विचार केला तर एक गोष्ट समोर येते त्रासदायक नमुना यात दिसून येतो तो असा की अशा प्रकरणांमध्ये शिक्षेचं प्रमाण हे पंधरा टक्क्यांपेक्षा कमी राहतं तर तपासाच्या टप्प्यात मोठ्या प्रमाणात तक्रारी मागे घेतल्या जातात किंवा खोट्या असल्याचं निष्पन्न होतं खरं तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त आरोपी एकतर निर्दोष सुटतात किंवा खटले रद्द केले जातात एन सी आर बी च्या दोन हजार एकवीसच्या चा अहवालानुसार चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत दाखल केलेले सुमारे तेवीस हजार खटले हे पोलिसांनी खोटे किंवा कायद्याच्या चुकीमुळे असल्याचं सांगून बंद केले हे खुणशी पण चिंताजनक प्रवृत्ती न्यायव्यवस्थेच्या नजरेतून सुटलेली नाही भारतातील न्यायालयांनी असं निरीक्षण नोंदवलंय की हा कायदा चांगल्या हेतूनं बनवला गेला असला तरी तो ढाल म्हणून वापरण्याऐवजी शस्त्र म्हणून सुद्धा वापरला जातोय सुप्रीम कोर्टानं एका खटल्यात आधी म्हटलेलं की अटक अपमान आणते स्वातंत्र्य कमी करते आणि कायमच्या जखमा देऊन जाते त्यामुळं अशा प्रकारे चारशे अठ्ठ्याण्णव अप्रकरणांमध्ये मनमानी अटक रोखली पाहिजे त्यानंतर आता अशा प्रकरणांमध्ये कोणत्याही अटकेपूर्वी दोन महिन्यांचा कुलिंग पिरियड अनिवार्य करून आणि कुटुंब कल्याण समित्यांमार्फत तक्रारींचं निवारण करणं आवश्यक करून सर्वोच्च न्यायालयानं या कायद्याच्या वापरात संतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न नक्कीच केलाय तुम्हाला या नव्या निर्देशांबद्दल काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका